काय झाले बघा, अंड्याचं काय झालंय. फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याचा पूर्ण बर्फ झालाय. काय नाव द्यायचंय अंड्याला? आईस एग का? <laughs> है ना, आईस एग. हे बघा. येडाईची सांगतो कथा. पोरं इथं आलेली आहेत.
बघू.
ही सगळी पोरं आम्ही दत्तक घेतलेत.
बघू, नीट कर शर्ट.
दिवसभर इथं असतात, फक्त झोपायलाच घरी जातात. बघा, डान्स कर.
बस खाली.
तर हे आलेत कामावरून, आता आम्ही जेवण करतो.
बघू,
आणि ह्यांना सगळ्यांना दत्तक घेतले. बघा किती जण आहेत, 1 2 3 4 5 6 आणि आरू धरून 7.
उठा.
तर आम्ही जेवण करायला बसलो आता आम्ही दोघी इकडे. आणि ह्या दोघांना किती वेळा म्हणले जेवायला चला चला, तर ह्यांना नाही जेवायचं, त्यामुळं हे तसेच बसले. आणि इकडे बसले.
नाही,
तर आता आम्ही जेवण करतो.
होती कसं दिसतंय.
या सगळी जेवायला फ्रेंड्स, भुर्जी चपाती खायला. आरू आलाय लगेच तुम्हाला चपाती चारायला आहे ना, तर
मला बी ठेवू.
कुठलं खाल्लं? कुठल्या साईडचं खाल्लंय?
जेवा.
हा, ठीक आहे, तिकडे पलीकडे.
कुठल्या साईडचं खाल्लंय? इकडे का?
हा.
आरू फ्रेंड्स बघा कसं काय मस्त चाललंय पिक्चर बघायचं. इकडे एक झोपले, इकडे एक. तर भैया इथं, तर दीक्षाताई आहेत इथं, माझं बाळ आहे इथं, हे आहेत. आणि अरे वा वा, हे इकडं बसलेत. आणि आता पिक्चर लावला आम्ही पिक्चर. आरू मगाशी उठला, त्याला फ्रेश केलंय हो. आणि आई आली हातपाय धुवायला, कामावरून आली आई. आणि मी आता आरूला जेवण चारते. लेट झाले कारण तो झोपेतून लेटच उठलाय म्हणून. तर आता घरचे अजून नाहीत आलेले, कधी आता ते काय माहिती. आणि हे आहेत घरात. तर आजी हे आले ते विनायक भाऊजी, हे आजीनाथ भाऊजी आहेत, त्यांचे सख्खे भाऊ आहेत, पण येतच नाही तिथं कधी. ते तिकडं असतात संसारला आणि कधीतरीच येतात, शनिवार रविवारच शक्यतो येतात. तर तिकडं पाठीमागं वाजतंय, त्यामुळे तुम्हाला माझा आवाज जरा कमी येत असेल. आणि बारकी पोरं घरात गोंधळ करतात आहेत बघा, म्हणजे ते वाजते त्याच्यावर डान्स करतात आहेत. होय, ऑल the best. दोघांचे आहेत का पेपर? चांगला अभ्यास करा. 10वी नाही 9वी.
तरी आहेत अजून बाकीचे बसलेत घरात, पण ते बरंच वाजतंय, त्यामुळे मग आम्ही बाहेरच बस. चाललाय नाश्ता, तर आम्ही खातोय चहा बटर आणि हे पण बसलेत आता चहा बटर करतोय नाश्ता. हे बघा चहा बटर. भैया आलाय, भैया बसला अभ्यास करत. वैभवी पण आली, तिला म्हणतोय आम्ही चहा पितर नाही पिते ती, कारण घरी पिऊन आली वाटतं. तर हे का नाही आम्ही आता काय खातोय बाळा?
भजी.
बा भाजी खातोय का? Butter butter.
तर फ्रेंड्स हे बघा, हा आहे सनी, म्हणजे मीरा आत्याचा 2 नंबरचा मुलगा आहे. आणि ह्याला तुम्ही व्हिडिओमध्ये ह्याच्या आधी कधी बघितलं नसेलच, त्यामुळे तुम्हाला नसेल माहिती. तर मनुदादाला बघितले तुम्ही बऱ्याच वेळा. तर आरूचं चाललं होतं इकडे गाडीत खेळायचं आणि हे त्याला गाडी बसून खेळत, म्हणजे आरू गाडीत बसलेला आणि हे रिमोटने ते ऑपरेट करत होते गाडी. आणि मी दीक्षाताईंना मेहंदी काढत बसले होते. तर कशी मेहंदी जमते मला हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि बंगूताई बसलेल्या TV बघत, आम्ही पिक्चर लावला होता. तर
हे बघा माझी आता मेहंदी काढून झाली आणि इथं जरा असं गिरगुटकाला काढलं आहे मी, कारण मला काय सुचतच नव्हतं काय काढू. बाकी इथून अशी पाठीमागं छान आली. तर ही बराच वेळ झालं आधी काढलेली, त्यामुळे सुकले आणि हे असं काढले मी. तर जाऊ दे आता, साधी बोळी कशी तरी काढली मी मेहंदी. आणि आता जेवायला जाते. चला पलीकडं कोण कोण काय करते दाखवते तुम्हाला.
तर आता आम्ही बसलो आहे जेवायला आणि आत्यांचं चाललेलं आवरावरी. आणि आरूला त्याच्या पप्पांच्या हातून जेवायला खूप आवडतं, त्यामुळे हे त्याला जेवण चारत होते.